मी ॲडव्होकेट दत्तात्रय खडतरे, मंगळवेढा आणि जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक प्रभाकर भाया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती जी ज्या मंदिर समितीची कार्यकाळ संपलेला आहे ती मंदिर समिती बरखास्त करावी आणि नवीन मंदिर समिती नियुक्त करताना शासनाने यापैकी एकही सदस्य फेरनियुक्त करता कामा नये यासाठी आम्ही आंदो आंदोलन छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आंदोलन बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाचा आज आमचा आठवा दिवस आहे. आज एक धक्कादायक बाही पत्रकारामध्ये म्हणजे पुण्यनगरी दिव्य मराठीला बातमी वाचली की त्या बातमीमध्ये असं दिसून येतंय की मंदिराची चुकीची बदनामी करणाऱ्यावर आणि बदना अशा बातम्या छापणाऱ्या पत्रकारावर सुद्धा आम्ही कारवाई करू किंवा त्यांना नोटिसा देऊ असं कार्य असं मंदिर समितीच्या कालच्या बैठकीमध्ये त्यांनी ठराव केल्याचं दिसून येत आहे. अहो, आम्ही तर म्हणतोय तुमची बदनामी हे दुसरं कोणी वगैरे करत नाही. विठ्ठल मंदिराची बदनामी स्वतः मंदिर समितीचे सदस्य व तुमच्या कार्यपद्धतीच्या मुळं तुमच्या स्वतःकडून व्हायला लागलेली आहे. तुमच्यावरच आबरू नुकसानीचे म्हणजे विठ्ठल मंदिराची बदनामी झाली म्हणून त्याला जबाबदारीचे गुन्हे व न्यायालयीन खटले तुमच्यावरच चालवणं गरजेचं आहे, जनतेकडून चालवणं गरजेचं आहे. तुम्ही दुसरी गोष्ट, जे माणसं चौकशीची मागणी करतात, भ्रष्टाचाराचे आरोप करतात आणि जे अशा पद्धतीच्या भावना मीडियामध्ये जे पत्रकार मांडतात, निर्भीडपणे मांडतात, लोकशाहीचा हा चौथा स्तंभ आहे. काल पत्रकार दिन होता आणि त्या पत्रकार दिना दिवशी तुम्ही पत्रकारांना भीती व धाक दाखवताय, लोकशाहीचा चौथा स्तंभ कोसळा कोसळून टाकायची तुम्ही भाषा करताय. हे केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार विरोधात बोलणाऱ्यावर जसं ईडी सीबीआय लावतं, चौकशा लावतं, रोजीरोटीचा प्रश्न निर्माण, भाकरी बंद पडतं एखाद्याची, त्याचा बदला घेण्याच्या उद्देशानं, तशा पद्धतीनं तुम्ही आंदोलक व चौकशीची मागणी करणारे समाजसेवक यांच्यावर किंवा पत्रकारावर जर तुम्ही असा दबाव टाकणार असाल तर ते अजिबात चालणार नाही. तुम्ही जे मंदिराचं जे नुकसान केलेलं आहे, शंभर रुपये खाणे यालाच भ्रष्टाचार म्हणत नसतात. तुम्ही विठ्ठल मंदिराचं जे जुनं भक्त निवास आहे की जे दोनशे रुपयेमध्ये मिळत होतो लोकांना, आठ वर्ष झालं बंद पाडलेलं आहे. सुमारे पंचवीस कोटीचं त्यात नुकसान झालेलं आहे. लाडू प्रसादमध्ये वर्षाला एक कोटी सध्या तोटा होतोय आणि अनेक डिपार्टमेंटमध्ये असे तोटे होत आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला वैयक्तिकरित्या जबाबदार धरून तुमच्यावर खटले आम्ही करेन.
तुमच्यावर खटले दाखल करून एका एकावर त्याची चौकशी आणि आर्थिक जबाबदारी निश्चित करून मागेन. त्यावेळी त्यांना एका एकाला पाच पाच कोटी रुपये स्वतःच्या मालमत्ता, स्वतःच्या मठांचा लिलाव करून इकडं माल इथं पैसे भरावे लागतील. एवढं यांनी भाविकांचं नुकसान केलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. ते असला कोणता ठराव करू शकत नाही. अरे ठराव आम्ही करणार, ठराव आमच्या संस्था करणार, ठराव जनहित शेतकरी संघटना करणार तुमच्यावर कारवाई करण्याचा, ठराव भक्तांच्या भाविकांच्या वारकरी संघटना करणार तुमच्यावर कारवाई करणाऱ्याच्या. असला उद्योग तुम्ही करायची काय आवश्यकता नाही. तुम्ही जर अशा चौकशा लावणार असाल कोणाच्या तर तुमच्या चौकशा सुरू आहेत. अरे तुम्ही कोण आहे नेमके? समाजसेवकांची किंवा आरोप करणाऱ्यांची चौकशी करणारे, त्यांना नोटीस काढणारे. जर तुम्ही धुतल्या तांदळासारखे स्वच्छ असाल तर पालकमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी विधिमंडळ अधिवेशनामध्ये नागपुरामध्ये जाहीर केलेलं आहे की तुम्ही तुमची चौकशी करायची. तुमची चौकशी एकदा होऊ द्या. चौकशी समितीमध्ये सुद्धा आम्ही असणार आहोत. शासनाकडे आम्ही मागणी केली आहे, चौकशी समिती येईल आणि बोळातून निघून जाईल. अशी चौकशी समिती येऊन आम्ही येऊ देणार नाही. त्या चौकशीमध्ये जे तक्रारदार आंदोलक आहेत त्यांचा सुद्धा चौकशी समितीमध्ये समावेश करण्याची आम्ही मागणी केलेली आहे. आणि सगळ्यांसमोर याची चौकशी होईल. आणि चौकशी होऊन झाल्यानंतर जर चौकशी समितीचा अहवाल आला तुम्ही दुसऱ्या तांदळासारखे आहेत, मग त्यावेळी खुशाल असे ठराव करा आणि खुशाल समाजसेवकावर तुम्ही गुन्हे दाखल करा, मग कोर्टात खटले दाखल करा, पत्रकारांना धमक्या द्या, आम्हाला धमक्या द्या, त्यावेळी चालतं. तुम्हीच ठरवता होय तुमच्यावर धुतले तांदळासारखे तुम्ही स्वच्छ आहे. तुम्ही अजिबात नाही. तुम्ही स्वतःच्या मठाचा विकास करण्यासाठी काम करताय. लोक लाईन लावून तुमच्या पाया पडतात म्हणजे तुम्ही स्वतःला काय देव समजता का? अरे तुम्ही विठ्ठल मंदिराचे सदस्य आहे म्हणून लोक तुमच्या लाईन लावून पाया पडतात, लोक तुमच्या मठांना देणगी करतात, देणग्या देतात. आणि ही लूटमार चालू ठेवण्यासाठी म्हणून तुम्ही तळ ठोकून हलायला तयार नाही. तुमच्यावर एवढे आरोप झाल्यानंतर तुम्ही काल मिटिंग घेऊन अशा कारवाईच्या लोकांना धमक्या देण्यापेक्षा मंदिर समिती आम्ही बरखास्त स्वतःहून करत आहोत असा ठराव घेऊन शासनाला कळवणं होणं कळवणं गरजेचं होतं. आणि त्यात स्वतःच ठराव करायचा की आमची स्वतःची चौकशी करावी हा सुद्धा त्यांनी त्या ठराव घ्यायला पाहिजे होता. असल्या धमक्यांना कोणीही घाबरणार नाही. मंदिर समिती बरखास्त होणारच, झाल्याशिवाय आम्ही उठणार नाही, उठणार नाही. आणि त्यातला एकही सदस्य फेरनियुक्त होता कामा नये. जर कोणी फेरनियुक्त ह्यात झाला तर पुन्हा जसं आहे असं आंदोलन सुरू राहील. हा इशारा सरकारला देतोय आणि धमकी देणाऱ्या मंदिर समितीला देतोय. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.